कर्जत तालुक्यात दुष्काळाच्या प्रश्नावर, सरकारच्या चुकीच्या धोरणावर आणि स्थानिक प्रश्नावर राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे भाजपावर कडाडून हल्ला चढवत असतानाच याचवेळी तालुक्याचे पक्षीय नेते दुसरीकडे याच भाजपबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडीमध्ये पालकमंत्री नामदार शिंदे यांच्याबरोबर वाटाघाटी करत होते. यातून काँग्रेसनं जनतेच्या हितासाठी बाजार समितीचे उपसभापतीपद आपल्याकडे घेतलं तर दुसरीकडे हेच भाजपवाले जनतेच्या हिताचे निर्णय घेत नसल्याचं विखे पाटील सांगत होते. त्यामुळे काँग्रेसनं जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं सोडून द्यावं आणि कोणती तरी एक भूमिका घ्यावी अशी जोरदार चर्चा दिवसभर कर्जत शहरामध्ये सुरू होती.
कर्जतमध्ये युवक काँग्रेसच्या वतीने 10 किलोमीटरची पदयात्रा काढून राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी नामदार विखे यांनी महाराष्ट्र शासनावर कडाडून हल्ला चढवला. भाजपाच्या सरकारवर टीका करताना नामदार विखे यांनी आघाडीच्या शासनाशी तुलना करताना मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्र्यांवर थेट पंतप्रधान मोदींवर टीका केली. शासनानं दुष्काळाचा सामना करताना आम्ही गोग्राम काढण्याची घोषणा केली. किती जिल्ह्यामध्ये गोग्राम निघाली असा प्रश्न उपस्थित करत मंत्र्यांना सांभाळता सांभाळता अधिकाऱ्यांची दमछाक झाली. मग जनावरे सांभाळायला यांना कोठे वेळ आहे? गेल्या 10 महिन्यात 2000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. सरकार या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे पाप कोठे फेडणार? जिल्ह्यामध्ये आज रोजगार हमीचे एक काम देखील सुरू नाही असं म्हणत जिल्ह्यामध्ये यंत्रणा काम करायला तयार नाही असं टीकास्त्र पालकमंत्री राम शिंदे यांच्यावर सोडलं. कर्जत तहसील कार्यालयामध्ये जोरदार भाषण सुरू असताना दुसरीकडे मात्र याच शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी काँग्रेस तालुक्याचे पदाधिकारी पालकमंत्री राम शिंदे यांच्याबरोबर पदाच्या वाटाघाटी करत होते. यातून काँग्रेसने उपसभापती पदही पदरात पाडून घेतलं. कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापतीपदी भाजपाचे श्रीधर पवार तर उपसभापतीपदी काँग्रेसचे प्रकाश शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हास्तरीय नेते ॲडव्होकेट माणिकराव मोरे यांना विचारलं असता आम्ही या मोर्चात सहभागी होण्यासाठी चाललो आहोत. सहकारातील निवडणुका या पक्षविरहित असतात आणि जनतेच्या हितासाठी तालुक्याच्या संस्था वाचवण्यासाठी आम्ही केलेलं कॉम्प्रोमाइज आहे. जेथे चांगली कामं आहेत तेथे सरकारला मदत करण्याची आमची भूमिका आहे असं म्हणत ही कोणत्याही प्रकारची जनतेची दिशाभूल नाही, आम्ही लगेच त्या आंदोलनातही सहभागी होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या आंदोलनाबाबत काँग्रेसचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलं असता सहकारामध्ये पक्षविरहित निवडणुका होत असतात, याबाबत चौकशी करू असं म्हणत त्यांनी वेळ मारून नेली.
युवक काँग्रेसच्या वतीने शासनाच्या विरोधामध्ये आज हा जो जनजागृती मोर्चा काढला आहे, याच्यामध्ये विशेष करून आज एवढी दुष्काळाची तीव्रता आहे तर कुठल्या प्रकारच्या उपाययोजना शासनाकडून होताना दिसत नाही. त्याच्यामध्ये विशेष करून जनावरांच्या छावण्या सुरू ताबडतोब व्हायला पाहिजे.
रोजगार हमीची कामं सुरू होण्याची गरज आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विरुद्ध टँकर मागणी होईल त्या ठिकाणी टँकर देण्याची गरज आहे.
फळबागाचा.
आज हजारो हेक्टरमध्ये फळबागा जळत आहे. या बागांना 10-10, 15-15 वर्ष झाली, 5-5 वर्ष झाली, तर त्या फळबागांचं पुनर्जीवन किंवा त्यांना जगवण्याच्या करता मागच्या शासनाने जी उपाययोजना केल्या आहे, आपण कागद दिला होता, टँकरची या व्यवस्था करून दिल्या होत्या.
देशात राहुल गांधी भाजपला टार्गेट करत असताना, जोरदार भूमिका घेत असताना आणि त्यांच्या कार्याचा हवाला राज्यस्तरीय नेते भाषणात देऊन टाळ्या घेत असताना त्याच काँग्रेसचे स्थानिक नेते सत्तेसाठी काय पण म्हणत जनतेच्या विकासासाठी राज्यात जनतेचे अहित करत असलेल्या शासनाच्या लोकप्रतिनिधींबरोबर त्याच जनतेचे हित करण्यासाठी कसे काम करू शकतात हे जनतेला न उलगडणारं कोडं आहे. News reporter Ashish Bora, S9 media, Karjat.